दिनांक 12/8/2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भारतीय स्टेट बँक, मालेगाव रोड, नांदगाव येथे बँक खात्यातील पैसे काढण्याकरता आलेल्या महिलेच्या खात्यातून 50,000 रुपये काढून पर्समध्ये ठेवले व जवळ असलेले लेडीज हँडबॅगमध्ये पर्स ठेवून बॅगची चेन लावून ती बॅग डाव्या बाजूला खांद्यामध्ये अडकविल्यानंतर 12:30 वाजेच्या सुमारास पासबुक भरण्यासाठी बँकेच्या बाजूला असलेल्या ATM मध्ये गेली. त्यावेळेस तिथे बरीच गर्दी असल्याचे रांगेमध्ये उभी राहिली. त्यावेळेस पाठीमागे 3 ते 4 महिला रांगेमध्ये उभ्या होत्या. नंतर जवळ असलेली बॅग ते पासबुक ATM मध्ये भरले व तिथे पासबुक ठेवण्यासाठी हँडबॅग काढली असता हँडबॅगची चेन उघडी दिसली. त्यामध्ये असलेली सर्व पर्स दिसली नाही. त्यामुळे पाठीमागे पाहिले तर पाठीमागे असलेल्या दोन अनोळखी महिला नव्हत्या. तेव्हा लगेच बँकेत जाऊन तेथील कर्मचाऱ्यांना झालेला प्रकार सांगितला. तेव्हा त्यांनी ATM मधील CCTV camera check केला असता पाठीमागे असलेले दोन अनोळखी महिला यांनी रांगेत असताना हँडबॅग खोलून त्यामध्ये ठेवलेली पर्स चोरी करताना दिसली आहे. नांदगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 330/2024 भारतीय न्याय संहिता कलम प्रमाणे गुन्हा दाखल 303/2 नोंद करण्यात आली आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल राजू मोरे पुढील तपास करीत आहेत.
बँकेमध्ये मी पैसे काढायला आले होते. पैसे काढल्यानंतर मी पासबुक भरायला ATMमध्ये गेले. तिथून दोन बहिणी माझे पैसे बॅग काढून फरार झाल्या.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नांदगाव.